कधी कधी जीवनात अशी वेळ येते जिथे आपल्या मागे कोणीच उभं नसतं. ना मित्र, ना नातेवाईक, ना कुटुंब. अगदी सावलीसुद्धा नाही. आणि अशा वेळी एकच गोष्ट तुम्हाला वाचवू शकते आणि ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास. लोक नसतात, पण कारणं असतात. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. मी नेहमी असेच मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन येत जाणार आहे, त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. लोक नसतात, पण कारणं असतात हं. जेव्हा लोक आपली साथ सोडतात तेव्हा आपण स्वतःलाच दोष देतो. वाटतं आपणच चुकीचे आहोत म्हणून कोणीही आपल्याबरोबर नाही. पण हे खरं नाही. प्रत्येक माणूस आपल्या गरजेनुसार जवळ येतो आणि वेळेनुसार निघून जातो. लोक नसले तरी तुमचं मूल्य कमी होत नाही, कारण तुम्हीच तुमचे आहात. युनिक, पॉवरफुल आणि पर्पजफुल, हे तुम्ही कधीही विसरू नका. स्वतःवर विश्वास ठेवायचा म्हणजे काय? स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे जेव्हा जग तुमच्यावर हसतं तेव्हा तुम्ही स्वतःला सांगा, मी चालणार आहे, थांबणार नाही. विश्वास म्हणजे दिवा आहे. बाहेर अंधार असो, पण आत उजेड ठेवणंच हेच त्याचं सामर्थ्य आहे. तुमच्या आतली शक्ती ओळखा. तुमच्या आत एक अद्भुत शक्ती आहे जी कोणालाही दिसत नाही. कधी विचार केलाय का, कितीदा तुम्ही तुटलात तरी उठलात ना? कोणी सांभाळलं का? नाही. पण तुम्ही स्वतःला उचललं, स्वतःला स्वतःचा आधार दिला. तीच शक्ती म्हणजे आत्मविश्वास. तुम्ही स्वतःचे आधार बनलात. आत्मविश्वास कसा निर्माण करायचा? नंबर एक, दररोज सकाळी स्वतःला एक सकारात्मक वाक्य बोला. मी पुरेसा आहे, मी यशस्वी होणारच आहे. नंबर दोन, स्वतःचे पास्ट स्ट्रगल्स लिहा. तुम्ही आधी काय पार केलंय हे आठवा, तेच तुमचं बळ आहे. नंबर तीन, तुमचं काम छोटं का असेना त्याला मान द्या. तुमचं व्हॅल्यू लोकांच्या अप्रुव्हलपेक्षा खूप मोठं आहे, हे पण लक्षात ठेवा. नंबर चार, ध्यान, जप, श्वसन तंत्र याचा सराव करा. आतली शक्ती जागृत होते. कसोटीच्या काळातच स्वतःवरचा विश्वास खरा ठरतो. फुलं उन्हात वाढतात, पण त्याची जुळवाजुळव होते थंडी, वारा आणि पावसात. त्याचप्रमाणे तुमचं खरं सामर्थ्य उघडं होतं तेव्हा, जेव्हा कोणीच तुमच्यासोबत नसतं. ज्या क्षणी तुम्ही न डगमगता निर्णय घेतात, तेव्हाच खरं यश जवळ येतं. तुमचं उत्तर तुमच्यातच आहे. कोणी नसलं तरीही काही हरकत नाही, कारण तुम्ही आहात ना. आणि जेव्हा तुम्ही स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवता तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या मदतीला येतं. स्वतःला एक गोष्ट नेहमी सांगा, माझं अस्तित्वच पुरेसं आहे. स्वतःवर प्रेम करा. स्वतःला सांगा, मी चालतोय आणि मी पोहोचेन. आणि अगदी शेवटी, कोणी नसलं तरीही चालेल, मी माझ्यासोबत आहे. ही भावना मनामध्ये बाळगा. जर या शब्दांनी तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा अनुभव खाली कमेंट्समध्ये शेअर करा. पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणखी एक प्रेरणादायक गोष्ट घेऊन येईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. लवकरच भेटूयात.